बोटावर मोजण्याजोगे दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत आणि एक एक टॉपिक आपण कव्हर करत चाललेलो आहेत. पहा, यूट्यूबला तुम्ही मागचे व्हिडिओ जर पाहिले तर एक एक I am P topic घेत चाललेलो आहे. होता होईल तेवढं मी तुमच्यासाठी सहकार्य करत आहे. बघा, जेवढा अभ्यास बघा शेवटच्या दिवसामध्ये होतो तेवढा महिनाभरामध्ये सुद्धा होत नसतो. जे काय आपल्या हातामध्ये दिवस बाकी, जे काही तास बाकी आहेत बघा, त्या तासाचा जर आपण सदुपयोग केला तर निश्चित आपलं यश आपल्या पाठीमागे येणार आहे. पहा, आता सगळेच या ठिकाणी जॉब करून बघा अभ्यास करत आहे, त्यामुळे असं नका समजू की खूप अभ्यास आहे, खूप अवघड आहे. काही काळजी करू नका, बिनधास्त पेपर द्या. सगळ्यांना सारखंच टाईम आहे पहा आणि सगळ्यांची सारखीच परिस्थिती. आता जर पाहिलं मित्रांनो, आपल्या हातामध्ये कमी दिवस आहेत बघा, सगळ्या शिक्षक मित्रांच्या हातामध्ये कमी दिवस आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी हे व्हिडिओ चालू केलेले आहेत पहा. त्याचबरोबर बघा, ज्यांना कोणाला फास्ट आता बघा होता होईल तेवढं मी तुमच्यासाठी सहकार्य करतोय, एवढं घेणं काय या ठिकाणी शक्य नाही. त्यासाठी आपण बघा फास्ट रिव्हिजनसाठी बघा एक पी डी एफ बनवली बघा, अतिशय अर्जंटमध्ये आपण ही पी डी एफ बनवली. या पी डी एफमध्ये तुम्हाला जे काही I am P topic असतील मित्रांनो, ते I am P टॉपिकच या ठिकाणी मी तुम्हाला दिलेले आहेत पहा. पी डी एफच्या फॉन्टचा साईज बघा असाच आहे, तुम्ही मोबाईलवर सुद्धा रीड करू शकता बसल्या बसल्या. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घ्यायची आहे. बघा, तीनशे नव्याण्णव रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होतात. योग्य दिशेने पैसे लावा, नक्कीच यश आपल्या हातामध्ये येईल पहा. बरोबर की नाही? तुम्ही म्हणता दोन तीन दिवस हातामध्ये येत आपल्याला काय होईल, तर बघा जेवढे दिवस हातामध्ये येत बघा तेवढे इमानदारीने प्रयत्न करा, नक्कीच आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी फायदा होणार आहे. त्याला जास्त काही सांगत नाही. पहिला प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या फाईल प्रकार इमेज किंवा फाईलचा नाही आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक चार जी यू आय हा मित्रांनो फाईल प्रकार किंवा इमेज किंवा फाईलचा प्रकार नाही. चला दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, पहिलं वेब ब्राउझर खालीलपैकी कोणता आहे? पहिलं वेब ब्राउझर खालीलपैकी कोणता आहे? तर वर्ल्ड वाईड वेब, लक्षात ठेवा डब्ल्यू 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 बरोबर. डब्ल्यू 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 हे काय मित्रांनो पहिलं वेब ब्राउझर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ज्यावेळेस कॉम्प्युटर बुटिंग करत असते तेव्हा मेमरीमध्ये बायोस कशाद्वारे लोड करण्यात येतं? तर मित्रांनो कशाद्वारे लोड करण्यात येतं तर लक्षात ठेवायचं आपल्याला रॉम असा शब्द येतो, रॉम बरोबर, रॉम. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पर्याय हा इतर तीन पर्यायाच्या समान नाही? कोणता पर्याय हा इतर तीन पर्यायाच्या समान नाही? तर मित्रांनो लक्षात ठेवा I P address, लक्षात ठेवायचं आहे पहा, I P address याचे योग्य उत्तर आहे पहा.
विद्यार्थ्यांना स्वाध्याय देणे का आवश्यक आहे? तर विद्यार्थ्यांना स्वाध्याय देणे का आवश्यक आहे? चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर मित्रांनो या ठिकाणी बघा याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पर्याय एक आणि दोन दोन्ही पहा. विद्यार्थ्यांना स्वयंअध्ययनाची सवय लावण्यासाठी आणि अध्यापन केलेल्या भागाचे त्यांच्यात दृढीकरण करण्यासाठी या ठिकाणी स्वाध्याय देणं आवश्यक आहे पहा. मित्रांनो पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना स्वाध्याय दिल्यामुळे खालीलपैकी कोणकोणते फायदे होतात?
तर फायदे कोणकोणते होतात पहा, यापैकी सगळे फायदे होतात पहा. ऑप्शन क्रमांक चार, शिक्षणामधील सातत्य कायम राहतं पहा. स्वतः माहिती वाचून, निरीक्षण करून, कृती करून, मोठ्या व्यक्तींशी संपर्क साधून माहिती मिळवण्याचा अनुभव घेतल्यामुळे मुलांना शिक्षणामध्ये रस वाटतो. प्रश्नांची उत्तरं स्वतःच्या गतीने शोधण्याची सवय लागते. म्हणजे वरीलपैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, विचारांचा आदान प्रदान करण्याचा प्रभावी साधन म्हणजे टिंबटिंब होय. तर मित्रांनो म्हणजेच काय बघा, प्रश्न उत्तर तंत्र होय. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न निर्मितीचे उद्दिष्ट खालीलपैकी कोणते आहेत? तर प्रश्न निर्मितीचे उद्दिष्ट खालीलपैकी कोणते आहेत? तर बघा, बौद्धिक क्षमतांना चालना देणे. बघा, बौद्धिक क्षमतांना चालना देणे, विद्यार्थ्यांची जिज्ञासा, कुतूहल जागृत करणे, विद्यार्थ्याचे शंका निरसन करणे, विद्यार्थ्यांमध्ये घटकाविषयी अभिरुची निर्माण करणे. म्हणजे हे सगळे मित्रांनो या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा, वरीलपैकी सर्व.
मी होता होईन तेवढं प्रयत्न करतो यूट्यूबला घेण्यासाठी, परंतु या ठिकाणी पहा एवढं सगळं या ठिकाणी घेणं शक्य नाही पहा. त्यासाठी आपण पी डी एफ तयार केली बघा, तीनशे नव्याण्णव रुपयाला पी डी एफ असणारे, फास्ट रिव्हिजनसाठी पी डी एफ असणारे पहा. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही पी डी एफ घेऊन टाका. वेळ फार कमी बघा, आता आपल्यावर हातामध्ये फक्त बोटावर मोजण्याजोगे दिवस बा बाकी आहेत पहा. तुम्हाला मी जे काही प्रश्न देणार आहेत पहा ते तुम्ही व्यवस्थित रीड करा. आता इलाज सुद्धा नाही, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण पी डी एफ तयार केले आहेत पहा. एकदम अभ्यासक्रमानुसार बघा, तुम्हाला जे काही महत्त्वाचे टॉपिक टॉपिक आहेत बघा त्यावर आपण हे प्रश्न काढलेले आहेत. कमी वेळेमध्ये होता होईल तेवढी जास्त रिव्हिजन कशी करता येईल यावर आपण फोकस केला आहे. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो तुम्ही ह्या पी डी एफ घेऊन टाका. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, किंवा या नंबरला तुम्ही लगेच या ठिकाणी सांगा तीनशे नव्याण्णव रुपये मारा, मी तुम्हाला लगेच ह्या सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. त्यामुळे मित्रांनो आता बघा शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा मॅच जिंकता येते. तसंच बघा आपल्याकडे जे काही शेवटचे चार पाच किंवा पाच सहा दिवस बाकी आहेत या दिवसामध्ये रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं आहे पहा. शेवटी शेवटी सर्वात जास्त अभ्यास होतो हे लक्षात ठेवा, जेणेकरून बघा नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे. लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घ्या, असा चान्स परत येणार नाही बघा. ही जी काही संधी भेटलेली आहे या सुवर्ण संधीचं सोनं तुम्ही नक्की करा, नक्कीच यश आपलं आहे पहा. त्यामुळे पहा एकदम कॉन्फिडेंटली राहा, निगेटिव्ह होऊ नका, शंभर टक्के यश आपलं आहे पहा. व्यवस्थित अभ्यास करा, स्टेप बाय स्टेप ज्या पी डी एफ दिल्या त्या रीड करा, नक्की तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्या. बघा आपले असे पैसे पण कुठं खर्च होतात, आता आपण एवढं खर्च करून पेपरला जाणार, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला काहीतरी आलं पाहिजे. त्यामुळे बघा ह्या पी डी एफ आपण तयार केल्या आहेत बघा, फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घ्या. सगळ्या शिक्षक मित्रांना विनंती आहे, जो काही नंबर आहे आपला त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पाठवा. मी सगळ्या पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी एका मिनिटामध्ये पाठवून देईल. जास्त काही सांगत नाही, आपल्याला सांगायची गरज पण नाही पडली पाहिजे पहा. लवकरात लवकर घ्या, वेळ फार कमी आहे आपल्याकडे.
प्रश्न निर्मितीचे स्वरूप प्रश्न निर्मितीचे स्वरूप खालीलपैकी कशा प्रकारे असलं पाहिजे? तर बघा, हे सगळे उदाहरणं या ठिकाणी बरोबर आहे, वरीलपैकी सर्व. बघा आपण कोणकोणते ते बघूयात, रिव्हिजन मारूयात. मुक्त प्रश्न उदाहरणार्थ बघा, समजा तुम्ही मुख्यमंत्री झाला तर काय कराल? त्याच्यानंतर प्रत्याभिन प्रत्याभिज्ञान प्रश्न उदाहरणार्थ योग्य पर्याय निवडणे. त्याच्यानंतर प्रत्यावहन प्रश्न उदाहरणार्थ थोडक्यात उत्तर द्या, कारणे द्या किंवा काही प्रश्न विद्यार्थ्यांना कृती करण्यास प्रोत्साहन देणारे असावेत. म्हणजे हे सगळे उदाहरणे याचे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, तथ्यात्मक स्वरूपाची माहिती देण्यासाठी कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात? तर पहा या ठिकाणी बद्ध प्रश्न विचारले जातात. ऑप्शन क्रमांक चार बद्ध प्रश्न. ज्या प्रश्नांची उत्तरे तार तार्किक विचार प्रक्रियेच्या आधारे दिली जातात त्याला कोणते प्रश्न म्हणतात? तर मित्रांनो त्याला कोणते प्रश्न म्हणतात? प्रत्यावहन प्रश्न असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन प्रत्यावहन प्रश्न. नेक्स्ट पहा, विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीस आणि विचारशक्तीस चालना देण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा वापर केला जातो? तो ऑप्शन क्रमांक एक मुक्त प्रश्न. मित्रांनो लक्षात ठेवा, मुक्त प्रश्न. प्रश्न कौशल्यात प्रश्न कसे विचारावेत? प्रश्न कौशल्यामध्ये प्रश्न कसे विचारले पाहिजेत? तर मित्रांनो पहा, सोप्या आणि नेमक्या भाषेमध्ये बौद्धिक स्तर विचारात घेऊन आणि कुतूहल जागृत करणारे म्हणजे वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार याचे योग्य उत्तर आहे पहा.
सीडॅकने ओपन सोर्स टेक्नॉलॉजीद्वारे क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअर तयार केलं आहे, त्याचं नाव काय आहे? तर मेघदूत. मित्रांनो आपलं या ठिकाणी उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन मेघदूत. समजलं? डेटाबेस हा टिंबटिंबांचा संग्रह आहे. काय प्रश्न आहे मित्रांनो? डेटाबेस हा, तर मित्रांनो हा फाईल्सचा संग्रह आहे. ऑप्शन क्रमांक चार फाईल्स. जे सॉफ्टवेअर जे सॉफ्टवेअर पॅकेज साधारण बिटमॅप प्रतिमा आणि व्हेक्टर प्रतिमा यांच्या निर्मितीसाठी वापरतात त्यांना अनुक्रमे टिंबटिंब असे म्हणतात. तर त्यांना मित्रांनो पेंट प्रोग्राम आणि ड्रॉइंग प्रोग्राम असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, ई एफ टी म्हणजे काय? ई एफ टी म्हणजे इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर. ऑप्शन क्रमांक दोन electronic fund transfer. Cyber space हा शब्द सर्वप्रथम कोणी मांडला? तर विल्यम गिब्सननी मांडला पहा सायबर स्पेस हा शब्द. माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार हा जो काही कायदा आहे कशा करता आहे? तर मित्रांनो सायबर लॉ, ऑप्शन क्रमांक दोन सायबर लॉ. जेव्हा कॉम्प्युटरची माहिती डेटा स्टोरेज मीडियामधून कौशल्याने अचूकपणे काढून साठवून पुरावा म्हणून कोर्टात सादर केला जातो त्या प्रकाराला टिंबटिंब म्हणतात. तर त्याला मित्रांनो सायबर फॉरेन्सिक असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन सायबर फॉरेन्सिक. ब्लूटूथ प्रणालीचा मूलभूत घटक कोणता आहे? तर बघा पिकोनेट याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पिकोनेट. नेक्स्ट आहे पहा, बहुउद्देशीय माहिती तंत्रज्ञान उद्योगांसमोर कुठली आव्हाने आहेत?
तर मित्रांनो लक्षात ठेवा, कुठली आव्हान आहे? तर देशानुरूप वित्तविषयक कायदे, आउट आउटसोर्सिंग विरुद्धचे धोरण, इष्टमि इष्टमिश्र व्यक्तींना रोजगार देण्याचे धोरण, म्हणजे वरीलपैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणतं इंटरनेट कनेक्शन नाही? खालीलपैकी कोणतं इंटरनेट कनेक्शन नाही? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय होईल पहा, ऑप्शन क्रमांक चार I S P. लक्षात ठेवा, I S P हे नाही पहा. खालीलपैकी कोणत्या टेक्नॉलॉजीचा फोर जीमध्ये समावेश होतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, यू एल बी याचा टेक्नॉलॉजी बघा समावेश होतो पहा. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी कोणती इंटरनेट टेलिफोन पद्धती आहे? तर बघा कॉम्प्युटर टू सी पी ओ. लक्षात ठेवा, computer to C P O ही पद्धती पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, समांतर तारांचा समूह जो दोन किंवा जास्त संगणक संबंधित उपकरणांना जोडतो त्याला टिंबटिंब म्हणतात. मित्रांनो त्याला टिंबटिंब असे म्हणतात, तर त्याला बस असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन बस. नेक्स्ट मित्रांनो, ई डी आय म्हणजे ई डी आय म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर काय होईल पहा, ऑप्शन क्रमांक दोन electronic data interchange. Facebook Twitter या काय आहेत मित्रांनो? तर फेसबुक आणि ट्विटर या सोशल वेबसाईट आहेत पहा. लक्षात ठेवा, सोशल वेबसाईट. वायफायचं विस्तारित रूप खालीलपैकी कोणतं आहे? चला द्या उत्तर, वायफायचं विस्तारित रूप खालीलपैकी कोणतं आहे? तो ऑप्शन क्रमांक चार वायरलेस फिडेलिटी. Wireless fidelity. लॅनच्या तुलनेमध्ये वॅनचं भौगोलिक क्षेत्र टिंबटिंब असतं. तर मित्रांनो जास्त असतं. कसं असतं? जास्त असतं पहा. डी एस एलचं विस्तारित रूप काय आहे? तर बघा डिजिटल सबस्क्रायबर लाईन. खालीलपैकी कोणती बायोमेट्रिक सुरक्षा पद्धत ओळख अवलंबण्याकरता आधुनिक आणि सुरक्षित आहे? तर बघा हातांच्या तळ्यामधील शिरांची ओळख आणि मान्यता. पुढचा प्रश्न मित्रांनो, सी डॅकने ऑन्कोलॉजीवर जे सॉफ्टवेअर तयार केलं आहे त्याचं नाव टिंबटिंब आहे. तर मित्रांनो काय नाव आहे बघा, तेजस. ऑप्शन क्रमांक दोन तेजस. पुढचा प्रश्न मित्रांनो, डेटाबेस हा टिंबटिंबांचा संग्रह आहे. तर बघा डेटाबेस हा कशाचा संग्रह आहे? तर फाईल्सचा संग्रह आहे मित्रांनो. कशाचा? फाईल्स. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी हाय हायब्रिड टोपोलॉजीचं उदाहरण कोणतं आहे? तर मित्रांनो कोणतं आहे? तर स्टार टोपोलॉजी. पहा ऑप्शन क्रमांक तीन स्टार टोपोलॉजी. इंटरनेटवर सुरक्षित व्यवहार साधण्यासाठी कोणत्या मानकाचा वापर केला जातो? तर मित्रांनो सेट, ऑप्शन क्रमांक एक सेटचा वापर केला जातो पहा. अशांतता निर्माण होईल अशी माहिती पाठवणारा ईमेल खालीलपैकी कोणता गुन्हा म्हणून नोंद होतो?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय येईल पहा, ऑप्शन क्रमांक तीन कलम चारशे नव्याण्णव I P C याचं योग्य उत्तर होईल पहा. आर टी जी एस बघा, आर टी जी एसचं लॉंग फॉर्म काय आहे सांगा पटकन. तर रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट हे याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. वेबसाईटचा पत्ता खालीलपैकी कशामुळे करतो कळतो? तर यू आर एलमुळे मित्रांनो वेबसाईटचा पत्ता आपल्याला कळतो. कशामुळं? U R L. Next मित्रांनो, भारतातील इंटरनेट क्षेत्रातील सर्वात पहिली कंपनी कोणती आहे? तर मित्रांनो कोणती पहा, व्ही एस एन एल ही काय पहा इंटरनेट क्षेत्रातील पहिली कंपनी आहे. जी एस एम खालीलपैकी कोणत्या तंत्रज्ञानावर आधारित आहे? तर बघा टी डी एम, बघा टाइम डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेसवरती हे आधारित आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, ज्या लोकांना सर्वसाधारण पुस्तके वाचनीय साहित्य वाचता येत नाही अशा लोकांना त्यांच्या माध्यमातून पुस्तके आणि साहित्य उपलब्ध करून देणारी कोणती संस्था आहे? सांगा पटकन. तो कोणतरी मित्रांनो डी एफ आय ही संस्था आहे पहा. इंटरनेटचं विस्तारित रूप खालीलपैकी कोणतं आहे? बघा इंटरनेटचाच लॉंग फॉर्म विचारला आहे, तर इंटरनॅशनल नेटवर्क आपलं उत्तर होईल. मेट्रोपॉलिटन ये मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क याला आणखीन कोणत्या नावाने संबोधलं जातं? तर ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो मिडल नेटवर्क या नावाने संबोधलं जातं पहा. एफ टी पीचं विस्तारित रूप काय आहे? एफ टी पीचं विस्तारित रूप तर फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल याचं योग्य उत्तर आहे. घरगुती वापरांच्या संगणकीय वायरलेस लोकल एरिया नेटवर्क वाल डब्ल्यू एल एनसाठी खालीलपैकी कोणती रेडिओ फ्रिक्वेन्सी वापरतात? कोणती रेडिओ फ्रिक्वेन्सी मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा I triple E आठशे दोन पॉईंट अकरा अकरा छेद दोन पॉईंट चार गिगाहर्ट्ज ही फ्रिक्वेन्सी वापरली जाते. नेक्स्ट मित्रांनो, डायरेक्ट डिस्टन्स डायलिंग हा टिंबटिंबची रचण्याचा रचना करण्याचा सोपा मार्ग आहे. वॅन याचं योग्य उत्तर आहे पहा वॅन. स्वित्झर्लंडमधील कोणत्या संस्थेने वेब जगासमोर आणलं? तर कोणत्या संस्थेने मित्रांनो? तर Centre for European Nuclear Research याचं योग्य उत्तर आहे. इंटरनेट प्रकल्प म्हणून यू एस सुरक्षा विभागाने राबवलेल्या पहिल्या प्रकल्पाचं नाव काय आहे? तर अपारनेट. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक तीन अपारनेट. पुढचा प्रश्न मित्रांनो, एस एस एलची संकल्पना कोणत्या कंपनीची असून त्यामुळे गोपनीयता, विश्वासार्हता, अधिकार आपणास डिजिटल सर्टिफिकेटमध्ये मिळतात? तर द्या उत्तर मित्रांनो, याचं उत्तर काय आहे? नेटस्केप. ऑप्शन क्रमांक दोन नेटस्केप हे आपलं याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे एका कृत्रिम उपकरणाला इंटेलिजन्स बुद्धिमत्ता देणे ही संकल्पना एकोणीसशे छप्पनमध्ये कोणी मांडली?
तर मित्रांनो कुणी मांडली? तर मॅककार्थीने मांडली. पहा, लक्षात ठेवायचं आहे, मॅककार्थी. संगणकामधून माहितीची देवाणघेवाण करण्याच्या नियमावलीला खालीलपैकी काय म्हणतात? तर काय म्हणतात मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन प्रोटोकॉल असं म्हणतात. लक्षात ठेवा, प्रोटोकॉल. नेटवर्किंगच्या ओ एस आय प्रतिकृतीमध्ये टिंबटिंब हा थर पॅकेज पॅकेट एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शक्यतो एकाधिक नेटवर्क अंतर्गत पोहोचवण्याचं कार्य करतो. तर नेटवर्क मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल नेटवर्क. एका वेब पेजवर मथळ्याचं जास्तीत जास्त किती स्तर असतात? तर किती स्तर असतात मित्रांनो? तर लक्षात ठेवायचं आहे सहा स्तर असतात. किती? सहा. दुसऱ्याच्या वेबसाईटमध्ये अनधिकृतपणे शिरून तेथील माहिती काढणे, त्यामधील माहिती टाकणे इत्यादींना टिंबटिंब असे म्हटलं जातं. यांना क्रॅकर्स असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? क्रॅकर्स. खालीलपैकी कोणती आज्ञा संगणक जाळ्यासोबत जोडणी तपासण्याकरता वापरतात? तर लक्षात ठेवा मित्रांनो, कोणती येतं? पिंग. ऑप्शन क्रमांक तीन पिंग ही आज्ञा आहे. पहा, भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक मेलची सुरुवात व्ही एस एन एलने कोणत्या नावाने चालू केली होती? तर बघा ऑप्शन क्रमांक दोन एच आर एम एस चारशे या नावाने चालू केली होती. पहा, इंटरनेटचा अधिकाधिक वेग खालीलपैकी किती असतो? बघा इंटरनेटचा वेग विचारला आपल्याला, तर मित्रांनो शंभर एम बी पी एस. बघा आता याच्यापेक्षा जास्त आलेला आहे. खालीलपैकी कोणती रिमोट ॲक्सेस टेक्नॉलॉजी नाही? रिमोट ॲक्सेस टेक्नॉलॉजी नाही विचारलं आहे, तर फायबर ऑप्टिक, ऑप्शन क्रमांक चार फायबर ऑप्टिक नाही. पहा, T C P I P मॉडेलमधला सर्वप्रथम सर्वात खालचा थर टिंबटिंब हा आहे. तर मित्रांनो कोणता आहे? तर होस्ट टू नेटवर्क, ऑप्शन क्रमांक दोन host to network. O S आयचं पूर्ण रूप टिंबटिंब आहे. ओ एस आयचं पूर्ण रूप टिंबटिंब आहे, तर ओपन सिस्टम इंटरकनेक्शन हे आहे. पहा, ओपन सिस्टम्स इंटरकनेक्शन. नेक्स्ट आहे मित्रांनो, ग्राफिक टॅबलेटचा उपयोग खालीलपैकी कोणता आहे? तर इनपुट ग्राफिक्स इन्फॉर्मेशनसाठी पहा याचा उपयोग पहा. नेटवर्कमध्ये जोडलेल्या संगणक खालीलपैकी कशामुळे शोधता येईल? तर I P address, option क्रमांक एक I P address याचं काय पहा योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे मित्रांनो, सी जी आय कशातील कम्युनिकेशन इंटरफेस आहे? सी जी आय तर बाहेरील यंत्रणा वेब ब्राउझर याचं योग्य उत्तर आहे. शाळेतील मुलांना भारतीय बनावटीचे पहिले क्लाउड बेस्ड टॅबलेट सोल्युशनचं नाव काय आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, काय नाव आहे त्याचं? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन ई ट्युटर. काय पहा ई ट्युटर.
तर फोनपेमध्ये जा मित्रांनो, वेळ फार कमी पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण पी डी एफ फास्ट रिव्हिजनसाठी तयार केले आहेत पहा. नोट्स पाहिलं मित्रांनो एकदम चांगले क्वालिटीचे आहे. तुम्ही प्रश्न बघितले कशी क्वालिटी, तसेच नोट्स पण तुम्हाला क्वालिटीचे भेटणार. फोकस आपण कशावर केलेला, जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, संप्रेषण असेल, त्याच्यानंतर शालेय पोषण आहार एन ई पी दोन हजार वीस असेल, यावरती मित्रांनो आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक काढलेले ते सगळे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घेऊन टाका. फोनपेमध्ये जा, तीनशे नव्याण्णव रुपये पे-, पेमेंट करा आणि लगेच स्क्रीनशॉट पाठवा पहा याच नंबरला. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळं काही पाठवून देईल पहा. वेळ अत्यंत कमी आहे बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठीच आपण या शॉर्ट नोट्स तयार केलेले आहेत पहा. योग्य दिशेने अभ्यास करा, यश नक्कीच आपलं वाट पाहतंय. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. तुम्ही म्हणता वेळ नाही, आता माझं काही खरं नाही, तर मित्रांनो असा विचार करू नका शिक्षक मित्रांनो, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. कारण की शेवटच्या बॉलमध्ये म्हणजे आपल्याला जे काही शेवटचे दिवस भेटलेत त्यामध्ये जर आपण थोडा जोर लावला, पुश केला, आता बघा सगळे शिक्षक लोक जॉब करून सगळे हँडल करून करत असतात, त्यामुळे एवढं पण टेन्शन घेऊ नका, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे पहा. कॉम्पिटिशन जास्त आहे असं काही विचार आणू नका, अभ्यास करा, यश नक्की तुमचंच आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी तीनशे नव्याण्णव रुपये या नंबरला फोनपे करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. सगळे विषय या ठिकाणी असणार आहेत पहा. लवकरात लवकर घ्या. हा जो काही नंबर आहे मित्रांनो, या नंबरला फोनपे करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा, सगळ्या पी डी एफ मी तुम्हाला देऊन टाकील.